जय हिंद मित्रांनो, मी सुमित हस्तक, युवा जिल्हा उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी. आज महाराष्ट्र शिक्षक संघटनेच्या वतीने राज्यव्यापी मोर्चा सुरू आहे. तसेच आज चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा महामोर्चा निघालेला आहे. हे सर्व जे महामोर्चाचे शिक्षक दिसत आहे ते आपले ड्युटी पाणी सोडून शिक्षणाच्या अधिकारासाठी इथे जमलेले आहे. यांचे मागण्या एवढ्याच आहे की जे प्रायव्हेटीकरण शिक्षणाचं होऊन राहिलं आहे, बाजारीकरण होऊन राहिलं आहे, ते थांबवण्यात यावं आणि जुनी पेन्शन हे चालू करण्यात यावी आणि असे अनेक मागण्या घेऊन आज हे रस्त्यावर उतरलेले आहे. ज्या पद्धतीने आम आदमी पार्टी दिल्ली व पंजाबमध्ये शिक्षणाचा काळा बाजार हे थांबवलेला आहे, शिक्षणाला अ, सर, सरकारच्या वतीने जे उच्चस्तरीय बनवलेलं आहे, सरकारी शाळा जे मॉडिफिकेशन केलेलं आहे, त्याच पद्धतीने आम आदमी पार्टीच्या वतीने व शिक्षक संघटनेच्या वतीने हेच मागणी आहे की शाळेचं मॉडिफिकेशन करा आणि ज्या पद्धतीने कंत्राटीकरण होत आहे, शाळेचं प्रायव्हेटीकरण होत आहे, ते कोणत्या पद्धतीने होत आहे ते तत्काल रद्द झाला पाहिजे. या सर्व मागण्यासाठी आज आम आदमी पार्टीने समर्थन पत्र महाराष्ट्र शिक्षक संघटनेला दिलेलं आहे. धन्यवाद.